भारतीय मराठा महासंघानं महायुतीला आगामी निवडणुकीमध्ये आपला पाठिंबा जाहीर केला आहे. राष्ट्रीय अध्यक्ष आप्पासाहेब अहेर आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महेश कदम यांच्या नेतृत्वाखाली हा निर्णय घेण्यात आला आहे. महासंघानं महायुती सरकारच्या विकास कामांची आणि समाजहिताच्या धोरणांची प्रशंसा केली आहे. मराठा समाजाच्या उन्नतीसाठी आणि त्यांच्या हक्काच्या संरक्षणासाठी महायुती सरकारचे प्रयत्न उल्लेखनीय आहेत, असं महासंघाचं मत आहे. महायुतीनं राज्यातील विविध क्षेत्रात केलेलं कार्य आणि त्यांचं प्रामाणिक धोरण बघून मराठा महासंघानं हा पाठिंबा दिलाय. या पाठिंब्यामुळे महायुतीची ताकद वाढणार असून निवडणुकीमध्ये मराठा मतदारांमध्ये याचा सकारात्मक परिणाम होण्याची अपेक्षा आहे. महासंघाच्या या निर्णयामुळे मराठा समाजामध्ये महायुतीच्या बाजूनं एक नवा आत्मविश्वास देखील निर्माण होणार असल्याचं काही निरीक्षकांचं मत आहे.
दबावाखाली काम करताय. ताटाखालचं ते मांजर असल्याने त्यांची भूमिका आम्हाला मान्य नाही, आमच्या समाजाला मान्य नाही, आमच्या संघटनेलाही मान्य नाही. जर त्यांनी आरक्षणाच्या बाबतीमध्ये काही निर्णय घेतले होते, लढायचंच होतं, मग पाठीमागे का पळाले, माघार का घेतली, याच्यावरून तुम्ही विचार करायला पाहिजे. देशाला युतीची आवश्यकता आहे आणि ज्या सरकार ज्यांना ते पाठिंबा देत आहेत त्यांनी 23 मार्च 1994 असलेलं 16% आरक्षण उरलेलं का ओबीसीच्या कशामध्ये घातलं? ते जर मराठ्यांना जर दिलं असतं तर हा वाद कधीच निर्माण झाला नसता. म्हणूनच कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी पूर्वीच सांगितलं होतं की आरक्षणामुळे उद्या झगडे लागतील, जाती जातीत झगडे लागतील, जातीयता वाढेल. साहेब, देश स्वतंत्र झाला तेव्हा 300 काही जाती होत्या, आज 6742 जाती आहेत. कोणी वाढवल्या जाती, कोणी लावली भांडणं देशामध्ये जाती जातीमध्ये? हा सगळा देश हिंदू राष्ट्र आहे, हिंदू म्हणून आपण सगळं एकत्र आलो पाहिजे, लढलो पाहिजे, आपल्या विकासासाठी विकास करणाऱ्या पक्षाला निवडून दिलं पाहिजे. म्हणून आम्ही जरांगेला मानत नाही, मानणार नाही.
तर यामुळे मराठ्यांमध्ये.
मुळातच मला वाटतं मी सुरुवातीला नमूद केलं की भारतीय मराठा महासंघाची एक विचारप्रणाली वेगळी आहे. जो मराठी तो मराठा, 18 पगड जाती. आपण जर शिवरायांना मानतो, मला असं वाटतं सगळे नेते, सगळ्या पक्षांचे सगळे नेते, सगळे शिवरायांचं नाव घेऊन राजकारण करतात. मग शिवरायांनी सांगितलेलं स्वराज्य का मान्य करत नाहीत? ज्याच्यामध्ये 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांचं स्वराज्य हे मराठी स्वराज्य आणि हे मराठी साम्राज्य, ही जर भूमिका मान्य झाली असती आणि बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जी लिहून ठेवलंय, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने एवढं आज आपण बोलतो, त्या महामानवाने सुद्धा लिहून ठेवलं, त्या समाजातला असून त्यांनी लिहून ठेवलं की कालांतरानं ही व्यवस्था बंद झाली पाहिजे. त्या दृष्टीनं कुठल्याच नेत्यांनी प्रयत्न केला नाही. आणि आता नाव घेऊ नये पण शरद पवारांच्या तालावर जे काही चाललंय महाराष्ट्रावर, त्या तालावर भारतीय मराठा महासंघ नाचायला तयार नाही, कारण त्यामध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचं हित नाही.
याची पार्श्वभूमी आदरणीय आप्पासाहेबांनी आताही सांगितली आपल्याला. आणि आज 25 वर्ष या महाराष्ट्रामध्ये भारतीय मराठा महासंघ काम करतोय. या 25 वर्षात बराचसा अनुभव आमच्याही गाठीशी आहे. आणि अशा वेळेस या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला, तुमच्या आमच्या घरातल्या सर्वसामान्य माणसाला जे हवं आहे ते जर मिळताना कुठेतरी आपल्याला दिसत असेल, आणि कुठलीही प्रक्रिया एका रात्रीत होतच नाही हो, त्याला सुरू तर व्हायला लागतं. ज्या योजना जाहीर झाल्या असतील त्या राबवायला एक कालखंड तर द्यावा लागतो. म्हणजे मला एक कळत नाही की ती लाडकी बहीण योजना 1,500 रुपये कुठून आणले, बंद पडेल, आणि आता आम्ही म्हणतो आम्ही 3,000 देणार, ते कुठून आणणार? हे सगळे अतर्क्य प्रश्न काढण्यापेक्षा मला असं वाटतं जी व्यवस्था आहे त्यांना थोडं काम करून दिलं. वारंवार ह्याला 5 वर्ष, त्याला 2 वर्ष, त्याला 3 वर्ष, त्या सगळ्यामध्ये खेळ होतो महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा, त्या जनतेचा, त्याच्यापर्यंत योजना पूर्णत्वानं पोहोचत नाही. आणि या सगळ्या चुलीवर शरद पवारांसाठी महाभाग नेते आज महाराष्ट्राच्या राजकारणात जो काही चिखल झालेला आहे या चिखलाचे जनक ते आहेत. बंडखोरीबद्दल तर त्यांनी बोलूच नाही. यशवंतराव चव्हाणांच्या पाठीत खंजीर खुपसणारे शरद पवार, जे त्यांचे खरं म्हणजे मानसपुत्र म्हटले जातात. वसंतदादा पाटलांच्या पाठीत एकदा खंजीर खुपसला, पण वसंतदादा पाटलांनी अत्यंत मोठ्या मनानं पुन्हा त्यांना संधी दिली, पुन्हा त्यांचा विश्वासघात त्यांनीच केला. आता ही ज्यांची पार्श्वभूमी आहे त्यांनी काय कोणाच्या बंडखोरीबद्दल बोलावं? काल त्यांनी पवारसाहेबांनी बारामतीला एक घोषणा केली की मी आता राजकीय संसदीय राजकारणातून, बघा संसदीय राजकारणातून मी निवृत्त होत आहे. फार विचारपूर्वक शब्दरचना असते. आणि ते करताना आता पुढचं नेतृत्व प्रस्थापित झालं पाहिजे 30 वर्षासाठी, आणि त्यासाठी युगेंद्रला मी पुढे आणतो. मग का नाही इतर कोण दिसत हो तुम्हाला? पुन्हा युगेंद्रच, पुन्हा पवारच. म्हणजे तुम्हाला फक्त तुमचीच घराणेशाही पुढे न्यायची आहे. तुमच्यावर मरणारे, तुमच्यासाठी मरणारे, तुमच्यासाठी हाडाची काढं करणारे तुमच्या कार्यकर्त्यांपैकी कोणी मोठा व्हावा असं नाही वाटत तुम्हाला? हे का घडत नाही? याचा विचार महाराष्ट्रातल्या जनतेने कुठंतरी करायची वेळ आलेली आहे. काही काळापूर्वी शरद पवार राधाकृष्ण विखे पाटलांना म्हणाले होते की सहकाराच्या चळवळीच्या नगर जिल्ह्यात मी काही अनुभव घेतला की अण्णासाहेबांचं नाव घ्यायला लोकांना लाज वाटते. शरद पवारांनी वसंतदादांचं नाव किती वेळा घेतलं, ज्यांनी त्यांना मरता मरता वाचवलंय ते त्यांनी कधी एकदा जाहीर करावं. अशा खूपशा गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण आज ती वेळ नाही, पुन्हा कधीतरी आपण त्याच्यावर निश्चित.